श्री गणेश भक्त गडहिंग्लज यांच्यातर्फे सालाबादप्रमाणे पायी दिंडीचे आयोजन. कैलासवासी सुरेंद्र साळवी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली परंपरा अभिषेक साळवी यांनी पुढे नेली. गडहिंग्लज, निपाणी, कागल, कोल्हापूर मार्गे एकतीस जानेवारीला गणपतपुळे गाठणार. श्री गणेश भक्त गडहिंग्लज यांच्या वतीने सालाबादप्रमाणे गडहिंग्लज ते गणपतपुळे पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. या दिंडीची गांधीनगर येथील गणेश मंदिरात पूजा आणि आरती करून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. ही दिंडी कैलासवासी सुरेंद्र साळवी यांनी नऊ वर्षापूर्वी सुरू केली होती आणि आज त्यांच्या चिरंजीव अभिषेक साळवी यांनी हा धार्मिक वारसा पुढे चालवत परंपरा कायम ठेवली आहे. गडहिंग्लज शहरासह तालुक्यातील अनेक गणेश भक्त या पायी दिंडीत मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. दिंडीचा मार्ग गडहिंग्लज, निपाणी, कागल, कोल्हापूर, मलकापूर आणि साखरपा मार्गे जात एकतीस जानेवारी रोजी गणपतपुळे येथे पोहोचणार आहे. गणपतपुळे येथे गणेश जयंतीनिमित्त विशेष पूजन आणि उत्सव साजरा केल्यानंतर दिंडी परतीच्या प्रवासाला निघणार आहे. या दिंडीला कोकणात प्रवेश केल्यानंतर नामदार उदय सामंत यांचे विशेष सहकार्य लाभते. संपूर्ण दिंडीचे यशस्वी नियोजन श्री गणेश भक्त मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत तिकोडे, उपाध्यक्ष महादेव खोत, अभिषेक साळवी, मारुती मिरजे, अर्जुन मगदुम, विनायक पाटील, शिवपुत्र कापसे, श्रीमती लक्ष्मी पाटील आणि गणेश भक्तांनी केले आहे.